नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
कोपरा बुद्रुक येथे शिवपुराण कथा व तथा संगीतमय ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न. उमरखेड तालुक्यातील कोपरा बुद्रुक येथे दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता शिवपुराण कथा व संगीतमय ज्ञानेश्वरी पारायण कार्यक्रम संपन्न झाला असून सकाळी 9 वाजता मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी गावात चिमुकल्यांनी डोक्यावर ज्ञानेश्वरी आणि कलश रोहन घेऊन तसेच ग्रंथराज शिवपुराण कथेची पालखी घेऊन गावातील प्रमुख मार्गाने मिरवणूक करण्यात आली. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत हनुमान मंदिर स्थापन कोपरा बुद्रुक येथे शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. सध्या समाजात अंधश्रद्धा, जातीयता, भ्रष्टाचार व तरुण वर्ग व्यसनाकडे वळलेला आहे. यासाठी संत विचार व देशभक्तीची गरज आज मनुष्याला आहे, पण तो ईश्वराकडे वळत नाही. यासाठी संतांचे विचार आज प्रेरणादायी ठरावे यासाठी शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. सतत 7 दिवस चालणारा हा सप्ताहामुळे गावातील वातावरण भक्तिमय दिसून आले. यावेळी गावातील आबालवृद्ध, तरुण तरुणाई, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. आणि काल्याचे कीर्तन ह.भ.प. ठाकूर बुवा महाराज सावळेश्वरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील प्रतिष्ठित मंडळी उपसरपंच राजूभाऊ वानखेडे, कृष्णा पाटील देवसरकर, पंजाबराव देवसरकर, पोलीस पाटील सुनील देवसरकर, नागोराज पाटील वानखेडे, दादाराव वानखेडे, भुजंगराव धोटे, धनंजय पाटील माने, विकास वानखेडे, रितेश कदम तसेच समस्त गावकरी मंडळी सहकार्य केले.